तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा या नवीन व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. आणि आता तुम्हाला हे मागचं दृश्य पाहून तुम्हाला समजलंच असेल आपण कुठे आलेलो आहे ते. तर आज आपण ठाणे जिल्ह्यातील भिवंडी तालुक्यात या छोट्याशा Maradepada या गावामध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर असं उभारण्यात आलेलं आहे. तर इथे खूप भारी मंदिर आहे आणि सगळ्यांनी ह्या मंदिराचे दर्शन करायला या आणि पाहायलासुद्धा या. आज आपण आलेलो आहे, तर सगळ्यांनी या आणि तुम्ही पण बघा ह्या मंदिराचं सीन कसं आहे ते खूप छान आहे आणि तुम्हाला दाखवणार आहे. कारण अशा ठिकाणी आपली माणसं पोचत नाही, कारण एखाद्या वेळ हालत बाकीचे कार्यक्रम त्या ठिकाणी माणसं पोचतात, पण त्याच्यापेक्षा पण इथे येणं आपल्याला फार महत्त्वाचं आहे. आणि खरंच या, कारण आपलं आयुष्य एकदाच आहे, सारखं सारखं नाही. तर पहिले आपल्या महाराजांची गड किल्ले आणि मंदिरे केली पाहिजे, नंतर बाकीचे तुमचं जे प्रोग्राम असेल ते. तर या मग तुम्ही पण. आत्ताच 10-15 दिवसापूर्वी इथे ह्या मंदिराचं उद्घाटन झालं आणि आता आपण आलेलो आहे आणि खूप छान वाटते, भारी एकदम जबरदस्त. तुम्ही पण या नक्की. तर चला आता आपण इथे कसं यायचं हे आपण जाणून घेऊया. तर मित्रांनो, आता आपण लोकल पकडून ठाण्याच्या दिशेने जात आहोत आणि ठाण्याला गेल्यानंतर तुम्हाला सांगतो. तर आत्ता आपण फायनली ठाणे स्टेशनवरती उतरलेलो आहे आणि स्टेशनच्या बाहेर आलात की ईस्ट साईडला तुम्हाला बाहेर यायचं आहे आणि समोरच हे तुम्हाला असं ठाणे बस स्थानक दिसेल. आणि बसस्थानकामध्ये आल्यानंतर तुम्हाला भिवंडी किंवा डायरेक्ट वाडा गाडी पकडायची आहे. जर तुम्ही भिवंडी पकडली तर तुम्हाला भिवंडीवरून परत चेंज करावी लागेल, म्हणून डायरेक्ट वाडा गाडी पकडा, जेणेकरून तुम्हाला सोपं पडेल. आणि चला आता आपण बसमध्ये बसलेलो आहे आणि 40 रुपये तिकीट आहे डायरेक्ट धोंडा वडावलीपर्यंत.
तर हा बघा, हा भिवंडी साईडने रोड येतो आणि हा जातो वाड्याला आणि तुम्हाला धोंडा वडवली ह्या स्टॉपवरती उतरायचं आहे आणि समोर तुम्हाला अशी एक कमानी लागेल. कमानीच्या इथून तुम्हाला सरळ आतमध्ये जायचं आहे. समोर तुम्हाला रिक्षा पण मिळतील Maradepada या गावात जायला. तर आता आपण धोंडा वडवली या गावामध्ये उतरलेलो आहे, म्हणजे Maradepadयाला जाणार आहोत. तर आपण पहिले ठाण्यावरून बस पकडली ते भिवंडीला आणि भिवंडीवरून धोंडा वडवली या गावामध्ये उतरलेलो आहोत. तर ठाण्यावरून डायरेक्ट वाडा बस पकडा, म्हणजे तुम्हाला कुठे उतरायची गरज लागणार नाही. तुम्हाला धोंडा वडवली या गावामध्ये डायरेक्ट तुम्हाला स्टॉप आहे. तर चला आता आपण पुढे जात आहोत आणि तुम्हाला पुढचा प्रवास दाखवणार आहे मी. तर आता आपण चालत चाललेलो आहे धोंडा वडवली ते Maradepada असा या गावामध्ये. तिथून धोंडा वडवलीपासून 4 किलोमीटरचं अंतर आहे. तर चला आता आपण चालत निघालेलो आहे. आता आपण छत्रपती शिवाजी महाराजांचं भव्य मंदिर पाहायला जाणार आहोत आणि धोंडा वडवलीपासून Maradepada हा 4 किलोमीटरचं अंतर आहे. तर आपण चालत चाललेलो आहे आणि खूप छान मंदिर आहे. चला तिकडे गेल्यावरती आपण बघूया कसं आहे ते. तर पुढे भेटूया आपण आता. तिकडून तुम्ही धोंडा वडवलीवरून आलेत ना की तुम्हाला असा हिवाली गाव लागेल, तर तुम्हाला ह्या साईडला जायचं आहे. ह्या साईडला तुम्हाला सरळ चालत जायचं आहे. फायनली आता आपण पोहोचलेलो आहोत Maradepada छत्रपती शिवाजी मंदिराच्या इथे. हे बघा.
भिवंडी वाडा रस्त्यावरील Maradepada या ठिकाणी शिवक्रांती प्रतिष्ठानाच्या माध्यमातून साकारण्यात येत असलेल्या छत्रपती शिवाजी महाराज यांच्या महाराष्ट्रातील पहिले भव्य मंदिर उभारले जात आहे. तब्बल 7 वर्षे सुरू असलेल्या या मंदिराचे काम पूर्णत्वास आले. 17 मार्च या तिथीनुसार साजरा होणाऱ्या शिवजयंती दिनी या मंदिराचे लोकार्पण झाले. तब्बल 1 एकर जागेवर हे 56 फुटी मंदिर बांधण्यात आले आहे. हे मंदिर पुढील 400 वर्ष टिकेल अशा पद्धतीने बांधण्यात आले आहे. या मंदिरात अयोध्या येथील रामलल्लाची मूर्ती घडवणारे अरुण योगी यांच्या हातून 6 फूट अखंड कृष्णशिला पाषाणातून छत्रपती शिवाजी महाराज यांची मूर्ती घडविण्यात आली आहे. या मंदिरबद्दल अनेकांकडून प्रशंसा केली जात आहे. भाजपा आमदार संजय केळकर यांना या मंदिराबाबत माहिती कळताच त्यांनी या ठिकाणी भेट देऊन मंदिर परिसरातील कामाची माहिती करून घेत शिवक्रांती प्रतिष्ठानाचे संस्थापक राजूभाऊ चौधरी यांना मंदिर उभारणीच्या कार्याचे कौतुक केले आहे.
Chhatrapati Shivaji Maharaj हे आमचे केवळ दैवत नाही तर देव आहे. ज्यांनी महाराष्ट्राला नाही तर देशाला जागे केले, त्यांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर या ठिकाणी उभे राहत आहे. महाराष्ट्रातील प्रत्येक तरुणाने या ठिकाणी भेट दिली पाहिजे. आम्हाला असाच तरुण अभिप्रेत आहे जो अशा कार्यातून देश घडवण्यासाठी योगदान देईल. भिवंडी छत्रपती शिवाजी महाराजांचे महाराष्ट्रातील पहिले मंदिर भिवंडी तालुक्यात संपन्न होत आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा 388वा जन्मदिवस रविवार रोजी साजरा होत असताना त्यांच्या मूर्तीचे शिवाजी मंदिर भिवंडी वाडा रोडवरील दुगाड गावाजवळ Maradepada येथे होत आहे. या मंदिराचा भूमिपूजन सोहळा ढोल ताशांच्या गजरात ठाण्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते संपन्न झाला. Maradepada येथे छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराचे भूमिपूजन ठाणे जिल्ह्यातील पालकमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते केल्यानंतर मान्यवरांच्या हस्ते मंदिराच्या संकल्पचित्राचे प्रकाशन करण्यात आले. शिवक्रांती प्रतिष्ठान ही संस्था दरवर्षी शिवजयंती साजरी करत असताना छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिर उभारण्याची संकल्पना पुढे आली. त्यासाठी प्रतिष्ठानाच्या सदस्यांनी संकल्प करून शिवाजी महाराजांच्या मंदिरासाठी 1.25 एकर जागा विकत घेतली. या मंदिराची रूपरेषा शिवकालीन आहे. तसेच तालुक्यातील छत्रपतींचा इतिहास व पराक्रम या निमित्ताने मंदिरात परिसरात अधोरेखित केला जाणार आहे, अशी माहिती शिवक्रांती प्रतिष्ठानचे आयोजक राजाभाऊ चौधरी यांनी सांगितले.
Chhatrapati Shivaji Maharaj भोसले 1630 ते 1680 हे एक महान भारतीय राजा आणि रणनीतिकार होते. महाराजांनी 1674मध्ये पश्चिम भारतात मराठा साम्राज्याचा पाया घातला. त्यासाठी महाराजांना मुघल साम्राज्याचा राजा औरंगजेबाशी लढावे लागले. एवढेच नाही तर विजापूरला आदिलशहा आणि इंग्रजांशीही लढावे लागले. 1674मध्ये रायगड येथे महाराजांचा राज्याभिषेक झाला आणि ते मराठा साम्राज्याचे छत्रपती झाले. रायरेश्वर किल्ला स्वराज्याच्या शपथेचा साक्षीदार आहे. याच गडावर छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली होती. ते फक्त 16 वर्षाचे असताना छत्रपती शिवाजी महाराजांनी रायरेश्वर किल्ल्यावर स्वराज्य तोरण बांधले. हिंदवी स्वराज्य स्थापन करू इच्छिणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांनी शूर तरुणांचा एक गट तयार केला, ज्याला त्यांनी मावळा असे नाव दिले. वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य स्थापनेचा निर्णय घेतला होता.
तर मित्रांनो, कसं वाटलं ब्लॉग नक्कीच कमेंटमध्ये सांगा. खूप छान मंदिर आहे, या तुम्ही पण इथे आणि पुढच्या व्हिडिओमध्ये नक्की भेटूया. तर चला, धन्यवाद मित्रांनो.